नमस्कार, मी Jyoti Patil, JP food and फॅशनमध्ये पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओसोबत स्वागत आहे. तर नवीन शिकणाऱ्या माझ्या खास मैत्रिणींसाठीचा हा व्हिडिओ आज मी बनवण्याचा ठरवलेला आहे. तर आज आपण जुन्या ब्लाऊजवरून नवीन मापे कसे काढायचे, अगदी परफेक्ट माप कसं येणार त्याचीसुद्धा माहिती याच्यामध्ये मी खूप स्पष्टीकरण आणि सावकाशपणे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे जी काही मी छोटी छोटी माहिती सांगितलेली आहे ती तुमच्या लक्षात येऊन जाईल. चला तर आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. असते ती म्हणजे आपल्याला उंची उंची घेतलेली आहे आपण 13 इंच खेचून घ्यायची आहे व्यवस्थित. शोल्डरला शोल्डर घ्यायचं, या शोल्डरपासून आपल्याला खालीपर्यंत जे काही टक्स असतो तिथंपर्यंत मोजून घ्यायचे. म्हणजे आपली ही जी उंची आलेली आहे ती जवळपास 13 इंच आलेली आहे. त्यानंतर आपल्याला लगेच पाठीमागचा जो मोंढा आहे तो सुद्धा मोजून घ्यायचा आहे. मोंढाही मोजायचा आणि गळा पण मोजून घ्यायचा आहे आपल्याला या पद्धतीने. तर इथं गळा आहे, इथं जास्त डीप नेक नाही आहे, त्यामुळे इथं आपण गळा घेणार आहोत 5.75 या पद्धतीने पाहू शकता. गळ्याचं जे माप आहे ते अशा पद्धतीने मोजायचे. स्केल आपल्याला बरोबर गळ्यावरती ठेवायची आणि अशा पद्धतीने आपल्याला त्याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. शोल्डरपासून मोजून घ्यायचा आहे. हा आलेला आहे आपला गळा 6 इंच, पाहू शकता या पद्धतीने. नंतर आपल्याला लगेचच मोंढासुद्धा म्हणजे आर्महोल राऊंडसुद्धा मोजून घ्यायचा आहे. आता बरेच जण अशा पद्धतीने मोजलं जातं आणि त्यामधून मायनस केलं जातं, तर ही पद्धत बऱ्याच जणांना अवघड जाते, त्याच्यामुळे ही पद्धत आपण जास्त स्वीकारायची नाही आहे. जर आपल्याला समजत असेल तरच ही पद्धत आपल्याला एक्सेप्ट करायची, नाहीतर नाही केली तरी चालेल. तर इथं आपल्याला मोंढा जे आहे पाहू शकता, जी आपली बाहीची जॉईंट असतो तिथं आपल्याला हा मोंढा मिळून जातो. या पद्धतीने आपल्याला हा मोंढा मिळणार आहे, म्हणजेच हा मोंढा आपला 5.25 ते 5.5 इंच असणार आहे. या पद्धतीने आपला हा मोंढा मिळालेला आहे आपल्याला 5.25 ते 5.5 दोन्ही घेऊ शकतो यामध्ये आपण. आता हे झाले आपले बेसिक मापे. आता त्यानंतर काय घ्यायचं असतं, ब्लाऊज आपल्याला पूर्ण उकलून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जी घ्यायची असते ती म्हणजे रुंदी आणि कमर घेर. तर इथं आपल्याला पाहिजे कधी पण रुंदी घेत असताना या बाजूने घ्यायची आहे. या बाजूने जिथे आपण गुंड्या लावलेल्या आहेत तिथून अजिबात मोजायची नाही आहे, कारण इथं जी असते ती आपली एक्स्ट्राची पट्टी जोडलेली असते आणि ही जी पट्टी आहे ती बरोबर असते. त्यामुळे कधी पण माप घेत असताना याच्याकडनंच जिथं आपण काच केलेले असतात तिथूनच माप घ्यायचं आहे. तर आपलं जे काही रुंदीचं माप आहे त्याचा आपल्याला चौथा भाग आपण कधी पण ब्लाऊजमध्ये टाकण्यासाठी घेत असतो. तर इथं आलेला आहे आपला 8.5 इंच.
या पद्धतीने हा चौथा भाग आहे आणि कमर घेरचा सुद्धा आपल्याला या पद्धतीनेच माप काढून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला कमर घेरचं या पद्धतीने काढायला लागेल, कारण हा भाग कधी कमी होऊ शकतो, कधी हा भाग आपल्याला जास्त होऊ शकतो. तर इथं आपल्याला ही पद्धत घ्यायची आहे. अशा पद्धतीने सेंटर काढायचं याचं आणि याचा अर्धा भाग 15.5चा हा आपल्याला चौथा भाग मिळून जाईल. 7.75 इंच आपली कमर घेर आलेली आहे या पद्धतीने. आता आपल्याला पुढचा गळा तशाच पद्धतीने मोजून घ्यायचा आहे. शोल्डरपासून घ्यायचं आहे. 4.5 ते 4.75 इंच आपल्याला हा गळा आलेला आहे. या पद्धतीने आता आपले हे जे सगळे माप आपले घेऊन झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला टक्ससाठीचं पॉईंट देऊन घ्यायचं आहे. आपल्याला क्रॉसपट्टीचं माप टाकायचं आहे 10 इंचवरती. या पद्धतीने जशी आपली उंची असेल तशा पद्धतीने हे मापसुद्धा बदलत जातं. आणि क्रॉसपट्टी आपली साहजिकच आहे 3.5, शिवण आपली ही 3.5 येते आणि इकडे येते पाहू शकता 2.5. या पद्धतीने आपल्याला कधी पण इकडे 3.5 घेतलं तर इकडे 3 घ्यायचं आहे. शिवण आपली आलेली आहे 2.25 किंवा मग 2.5 सुद्धा येऊ शकते. अर्धा इंच आपल्याला शिवण्यामध्ये जाते इथं आणि इथं. ही पद्धत खूप सोपी आहे. फोर टक्स असो किंवा मग कटोरी ब्लाऊज असो, दोन्हीमध्ये ही मापं घेण्याची पद्धत सेम आहे. फक्त याच्यामध्ये बदल काय असतो, कटोरी जी ब्लाऊज आपण घेत असतो त्याची कटोरी मोजली जाते, नंतर आपलं कटोरी ब्लाऊज होतं. आणि फोर टक्स जे आहे ती सेम पद्धत आहे. उंची रुंदी कोणतंही तुम्ही जर बेसिक माप जे आहेत ते उंची रुंदी गळा आर्महोल आणि बाहीचं. आता आपलं राहिलेलं आहे बाहीचं. बाही कशा पद्धतीने आपल्याला मोजून घ्यायची आहे, तर सगळ्यात सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, बाही किंवा मग कोणतंही ब्लाऊज आपल्याला जर आपण मापासाठी घेणार असाल तर जास्त गोळा झालेला ब्लाऊज असेल तर आपल्याला प्रेस नक्कीच करायची आहे. तुम्ही नवीन असाल तर ती पद्धत आपण नक्कीच नक्कीच ट्राय करायची आहे. या पद्धतीने आता आपल्याला बाहीसुद्धा मोजून घ्यायची आहे. बाही आलेली आहे इथं 7 इंच. आता ही बाही आपली अस्तरची आहे, तर आपल्याला इथं साधी एकदम प्लेन जर शिवायची असेल तर त्यामध्ये आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. उंची घेतलेली आहे 7.5 आणि दंडघेर आहे 5 इंच. अशा पद्धतीने आपली एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ब्लाऊजची मापे कशी घ्यायची आहेत ती सुद्धा सांगितलेली आहेत. ही जी मापे आहेत ते आपण एका डायग्रामसाठी काढण्यासाठी आपल्याला एका पेपरवर किंवा मग वहीवरती नोट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपले माप विसरणार नाहीत आणि आपलं ब्लाऊज परफेक्ट येणार आहे. कटोरी ब्लाऊज असो या साधा असो या प्रिन्स कट किंवा सब्यसाची, त्याच्यासाठी आपल्याला बेसिक मापे ही सगळ्यांच्याच सारखीच असतात. या पद्धतीने आपल्या या व्हिडिओतील माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असणार. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर आतापासून पर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत जाईल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching.